छत्रपती शिवरायांनी बांधलेला हा किल्ला राजगड, याची ताट तटबंदी आजही तशीच आहे जशी साडेतीनशे वर्षापूर्वी होती. ही सुवेळा माची, सुवेळा माचीवर पुढे बरेच गेलेले आहेतच. हे भाटघर धरणचं बॅकवॉटर काय आहे, जबरदस्तच. इतिहासात जी नोंद आहे की शिवाजी महाराजांचा किल्ला आणि शिवाजी महाराजांची पहिली राजधानी म्हणजे हे राजगड किल्ला. ह्या अशा जाडजूड तटबंदी असतील तर कोण याला शिवायला येणार आहे? एवढा अभेद्य किल्ला हा कायम स्वराज्यातच राहिला आणि स्वराज्य वाढवण्याचं काम ह्या किल्ल्याने केलं. आता मी चाललो आहे ह्या माचीवरून खाली. ही एक चार आहे ज्यातून ज्यावेळी युद्ध होत असेल त्यावेळी इथून शिपाई आतमध्ये घुसून म्हणजे खाली जाणार. इकडं चोर दरवाजा वगैरे आहे, तिथे खाली भाले टाकायला जागा, बरंच काही म्हणजे त्याप्रमाणे एक रणनीतीचा विषय हा. आणि या सर्वामध्ये ज्यावेळी येतो त्यावेळी कुठेतरी शिवछत्रपतींचा इतिहास जागा झालाय असंच वाटतं. आणि या स्वराज्य घडण्यासाठी या अशा मोठमोठ्या दगडांवरून आजही चालताय ना पायाला जड वाटतं. अशा ठिकाणी मावळ्यांचे मावळ्यांनी रक्त सांडलं त्या ठिकाणी आपण फिरत आहोत, याचा मला अभिमान आहे. एवढा लॉंग व्हिडिओ मी काढत नाही, पण ही अभेद तटबंदी ही व्हिडिओमध्ये कैद होणं हेही मला गरजेचं वाटलं. कसल्या भिंती, काय किल्ला, बाले किल्ला.